नमस्कार मित्रांनो, मी आदित्य आणि तुम्हा सर्वांचं आदित्य कोकण कट्ट्याच्या नव्या कोऱ्या भागात स्वागत आहे. आज रक्षाबंधन असून मला कामावरती यावं लागत आहे, काय बोलायचं आता, बट ठीक आहे, आता बघूया आपण पुढे काय होतं. आता ऑफिसमध्ये पण एक समृद्धीताई आहे, तर ती पण मला भावासारखं मानते. तर पुन्हा दिवसभरामध्ये कसं काय काय होतंय ते तुम्हाला दाखवतो आजचा रक्षाबंधनाचा व्लॉग. तर चला मग भेटूया. हॅपी रक्षाबंधन, रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. पाय पडू पाय पडू.
तुला पण.
मग काय आज प्रोग्राम काय काय?
काय नाही.
काय नाही, मला काय चॉकलेट बिकलेट आहे की नाही? मी त्यावेळी चॉकलेट आणलेलं आहे. हा बघ.
आहे गे.
Thank you thank you thank you.
5 दिवसाच आहे.
5 दिवसाचं. वा, काय चॉकलेट दिलं 5 दिवसाचा.
साल साल का रहता है.
मग मी आता कामावरती आहे आणि इकडे बघा समृद्ध इकडे हॅपी रक्षाबंधन आधी लिहिलेलं आहे. हे बघा इकडे. Thank you thank you. मंडळी हे बघा, हिनी राखी आणलेली आहे. अरे नजर ना लागणार, नजर ना लागणारी राखी आणली.
नजर न लागणार बायच्याने.
वा वा.
आराम से आज फेस्टिवल मनाओ, लेट भी लगा तो चलेगा. आज बहन जाती है क्या भाई के साथ?
हम्म.
हा, इधर चल रहा है अभी राखी, रक्षाबंधन चल रहा है.
अरे काय कशी काढते आता?
आज आज बांधलं जाणार आहे.
तर शपथ बांधणार थांब.
नेक्स्ट रक्षाबंधन येईल मग.
ते बांधून दाखव मला.
अरे वा, thank you thank you. अरे अरे ये नाही रे बाबा, बापरे, लय भारी लय भारी.
पाय पडू का?
तर मंडळी आता मी घरी जातो ऑफिसवरून. आत्या आली आहे घरी, बाबांचा कॉल आला. तर आता बघूया आपण कसं काय ते लोक रक्षाबंधन करतात. तर मी तुम्हाला दाखवतो पुढच्या काही मिनिटात, तुम्हाला कळेलच.
टोपी राहिली माझी टोपी.
तर नमस्कार मित्रांनो, मी आता डायरेक्ट फायनली आलेलो आहे घरी.
हाय जवळ नसली तर घे.
तर आता फायनली घरी आलेलो आहे आणि आता आत्या पण आलेले वसईवरून आणि दादा पण आले. हे बघ श्रावण महिन्यातली दाढी. आणि इकडे ताट पण सजवून ठेवलेलं आहे.
ताट पाहिजे का अजून?
टोपी बरोबर आहे का?
हा टोपी आहे बरोबर आहे. तर वसईवरून माझी आत्या आलेली आहे.
मोबाईल तुला लागेल तर घे. हे घे माहिती.
हे बघ
आमची स्पेशल राखी
स्पेशल राखी आणलेली आहे. मस्त आहे, मोराची मोरपंख आहे, बासुरी.
आणि बासरी.
<laughs> हा.
इकडे बघ आई.
भावाला दीर्घायुष्य लागू दे.
हो, धन्यवाद.
धनधान्य भरू दे काय ते.
दीर्घायुष्य लागलं म्हणजे तेवढं सगळं होणारच.
भरभराट होऊ दे.
हे अशी की अशी बांधू?
हा हा, चालेल चालेल, बरोबर.
हा चालेल चालेल, कशी पण.
अशी बासरी कुठे आहे? सरळ बघ.
हा हा.
हो, दुसऱ्यांना दाखवताना हा.
अशी ना?
हा हा, बरोबर आहे, अगदी बरोबर.
हा
मायतेची माया खूप आहे.
हो ना, मग भरपूर.
हा, एक तांदूळ चिपकले बघ किती.
लांबून आले बाबा, वसईवरून आले.
अजून लवकर आली असते, जास्त चिपकले असते.
असं.
<laughs> हा, अरे वा.
हा हे बघ रे, आता हातावर बघ काय.
हम्म.
तो ताट घे इकडे जरा.
ती ती दे, थांब, ती द्यायची ना.
काय राहिलं?
गिफ्ट गिफ्ट
अरे बापरे.
हे
हे
हे ते.
पण.
ते नंतर दे.
अरे बापरे, धन्यवाद.
अरे बापरे.
हा हा, हे थांब.
चालेल, वसईची केळी घेऊन येत जा.
<laughs> हा.
हा, हे स्वीटला लाईन नको लाव.
अरे
आता तिचं 60 झालंय, तर मग मला असं तिला त्रास द्यायला नाही आवडत.
नाही नाही नाही, ते पण आणणार, पण
काय?
हा.
आम्ही विसरलो तिथे घाई, ट्रेनला गर्दी,
नाही नाही, आणि मिठाई विठाई काय आणायची असेल ना भूषण, तर तिला दुकानात नाही न्यायचं, आदल्या दिवशी
हा,
अरे अशी उघडून
तोच आणून ठेवायचा.
ती ऐकलं नाही ना तिने.
अशी उघडून नको जाऊन गर्दी होती भरपूर ना.
हे घे. चमचा
हा चमचा
चम्मच दे, स्पून देतो.
हा
असं हाताने चांगलं
ठीक आहे.
हा, चालेल चालेल चालेल, थोडं.
वाटतं, नको हाताने चांगलं वाटतं. वेगळी मिठाई आणली. हा
हा, धन्यवाद.
खोबरा का आहे ना?
पाक. हा.
हा,
माझ्याकडून छोटीशी भेट म्हणून.
ही छोटीशी असते.
ते कशाला असते?
असू दे, असू दे. तू आलीच, मला खूप बरं वाटलं.
ए अलका ये, अलकाला हळद कुंकू लावते.
हे घे.
तर इकडे आईनी मस्तपैकी छानपैकी पनीरची भाजी, पापड, पुरी, श्रीखंड.
आदित्य, इकडे जरा.
हो हो, तर मग बाय बाय, मी येतो आता कामावरती जातोय.
Bye, thank
जा.
चालेल चला, bye bye.
you,
आणि बरं वाटलं तू आलीस.
आणि वसईला तू ये आता.
thank you. Video
तू ये वसई.
हो हो, येईन येईन येईन. चला, बाय बाय.
बाय.
तर मंडळी, आता मी जातोय परत एकदा पुन्हा एकदा ऑफिसमध्ये आणि माही येत त्या मस्तपैकी छान त्यांचं सेलिब्रेशन झालं आणि बरं वाटलं ती एवढं वसईवरून आली. तर आता रात्री शीतल दीदी, सर्व माऊ काकाची मुलं, चुलत बहिणी सर्व येणार आहे. तर तेव्हा मग आपण पाहूया कसं होतं रक्षाबंधनाचा कार्यक्रम. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, बाय बाय. तर आत्या आता सर्व तिकडे आता जेवण बिवणचा प्रोग्राम आहे आणि मला थांबता नाही आलं अनफॉर्च्युनेटली, कारण की ऑफिसमध्ये कामसुद्धा आहे ना. सो आता नंतर मग घरी गेलो की बघू, भेटतील ते लोक आपल्याला. तर आता मला उशीर झालेला आहे ऑफिसला जायला. तर मग बाबांना बोललो की मला गाडीची चावी द्या. तर मग आता त्यांनी दिलेली आहे चावी. आता जातो छानपैकी कामावरती आणि नंतर मग लवकर सुटलो की मग संध्याकाळचा आपण प्रोग्राम बघूया कसं होतं रक्षाबंधनाचा. तर मग भेटूया आपण पुढे. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे ऑफिसवरून आणि इकडे सर्व घरी सर्व बहिणी आलेल्या आहेत. तर हे बघू शकता, ही माझी भाची, मामाची मुलगी ही मेघा, तो ओंबड्या सतरांदा खोकून खोकून त्रासलेला आहे. ही ताई आलेली आहे शीतल दीदी आणि काकांची मुलगी साक्षी. हॅलो तर कर.
बाय.
आणि इकडे मानसी आणि रिद्धी.
Hi guys.
हॅलो तर बोल. तर मग आता आपण पाहूया रक्षाबंधनाचा प्रोग्राम.
नको, इथे मामा बसणार, तिकडे जा.
तू चॉकलेट खातो, टेन्शन झालं असं तुम्ही दोघं. हा पण तर सेमच आहे कलर, हा पण सेम.
त्याच्यात काय नाही, म्युझिक टाकणार काय?
हा, ते एडिट करेन बाबा.
फोटो तरी काढ मेघा.
ते साक्षी आहे ना फोटो,
काढेल ना याच्यात. हे काय येत ते बघ.
ते ह्याच्यातून चांगलं नाही येणार, तुझ्या ह्याच्यातून काढ.
इकडे इकडे माझ्या कॅमेऱ्यात बघ.
बसू.
काढ उभ्याने.
इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा.
त्यांची कामं.
या टायमाला ओंकार वाट बघतो.
पाठवलीस नाही राखी?
पाठवले राखी, पाठवले.
थांबा. त्याचं तोंड बघून माणूस असेल तर.
त्याशी मी दादरला जाऊन घेतला एक ना.
तो कुठला आहे?
हो, असं बेबी
आई खूपच
लाईट कलर, लाईट पण नाही बांधेल, पण फोटो वगैरे नाही काढत, आरती वगैरे नाही करत.
पण आला नाही.
बाकी आले मग काय फोटो
नाही नाही, हाय,
आहे आहे आहे
नाव सगळ्यांचे लिहिलेले आहेत.
कुठे नाव आहे? नाही नाव हेच नाव फक्त
झालं?
आदित्य नाव आहे.
सगळ्यांचं ते पण तेवढंच नाव आहे.
हे घे.
एवढा
अरे खा, चांगला आहे, माव्याचा आहे.
ये.
असते
अरे फोटो
म्हणजे काय?
फोटो काढून झाली मी.
काढलं. तर फायनली मित्रांनो, मी आता आलेलो आहे दहिसर स्टेशनला, दहिसर मेट्रो स्टेशनला. आता ताईकडे जायचंय. काल ताईला घरी येता आलं नाही, पण आता तिच्याकडे जाणार आहे आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम करायला. सो आता बघूया पुढे कसा कार्यक्रम होतो. हे बघू शकता, आता आपण दहिसर मेट्रो स्टेशनच्या इकडे आलेलो आहे. आता जाऊया आपण ताईचा कार्यक्रम करायला रक्षाबंधनाचा. आणि आई बाबा पण येत आहे. आई बाबा ऍक्टिव्हाने येत आहे, मला मेट्रोने यावं लागलं. So, बघूया आपण कार्यक्रम कसा होतो तो. तर भेटूया आपण. बाय the way हा शर्ट शीतल दिदी दिलेला होता रक्षाबंधनाला काल, आणि आज दिवस दुसरा आहे. सो काल ताईला येता आलं नाही, म्हणून आज दहिसरला मी जातोय ताईकडे रक्षाबंधन करायला. सो आपण बघूया कसा कार्यक्रम होता पुढचा. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर फायनली आता मी घरी आलेलो ताईच्या, आणि ताईने इकडे सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुरू होईल आपला. तर मग बघा आपण पुढे काय होतंय ते, ठीक आहे.
अरे स्वीट नहीं रखा उसके अंदर थाली में.
झाले झाले.
8 वाजले. घरी आपलं पण पाणी जायचं मी.
आता जरा सुट्टी असेल तर तिला कॅमेरामॅन बनवून टाकेल.
राख्यांची काही कमी नाही आदित्यकडे.
भरपूर बाई, काय
लय बहिणी आहे. लग्न होईल की नाही डाऊट आहे आता. बहिणी लय.
शाळेत आहे ना, शाळेत जायचं ना, हा हात भरून यायचा.
आता टर्न करा हा वहिनी आत.
एक तरी माणूस ठेव असं राखी सगळा बांधून यायचा तो.
नाही, तुम्ही बसा. नाही नाही, बसा तुम्ही.
या इकडे.
उभं राहील, तुम्ही बसा, तुम्ही जाऊ.
हे तुम्हाला कृष्ण कोणी दिलाय?
अलकाने आणि श्रीकृष्ण दिल्यानंतरच गुड न्यूज आली आपल्याकडे.
राखी बांधते भले बहीण म्हणजे किती वर्ष तीच बांधते ना, तर मग तिची राखी कधी बांधणार?
कायच नाही.
हा.
मग बाबा घेतली आणि मी देवा बसा.
आई बस.
आणि मी गणपती बाप्पा पण दरवर्षी बांधते, ते पण मी विसरले काल जेवणाच्या गडबडीत ना. आणि माझ्या ऑलरेडी सर्दीने नाका सगळं जाम झालं. पण आता 8:30 वाजता मी
ए, एसी लावा.
मेरे पास कैश नहीं है, इतने से ही काम चल, कैश नहीं लाया मैं.
असू दे. हा,
पप्पा ने सबसे कम दिया.
चालतं.
चालतं ना?
माझा पण पूर्ण चेहराच उतरला.
ते असेच लांब पाहिजेत कपडे.
हा.
तुला असंच पाहिजे.
दाखवा राखी.
म्हणजे कुठे जाताना येताना पण घालू शकते
कुंकू सारखा बरोबर.
मग
कॉटन.
बघा इकडे.
तिचं एक हाय मी काढून ठेवलंय पिंकवाला.
नाही, खाली असं हात पकड.
वर्षी मोठी बांध.
तर दीदी, तू मला म्हणजे अशी बोलत होतीस ना की तुझ्या कमाईच्या पगाराने तू आज कवर दे, तर मी छोटंसं तुला ते दिलेलं आहे, तर तुझी इच्छा मी पूर्ण केलेली आहे. ओके.
अरे माझ्या बॅगेतलं राहिलं. द्या हो मागचं.
काय काय
आणि तिने पण काहीतरी माझ्यासाठी आणलेलं आहे, पण ती स्वतःच विसरली की मला काहीतरी द्यायचं आहे ते.
अरे हा.
आणि हे कशाला आणायचं?
फुसफुसायला.
फुसफुस.
Thank you, thank you.
तुझ्या ब्लॉगिंग मध्ये फ्रेग्रन्स दरवळायला.
परत एकदा बघ काय बोलले.
अरे तुझ्या ब्लॉगिंग मध्ये फ्रेग्रन्स दरवळायला असा.
हो,
ते चीफ गेस्ट आहे आपल्या घरात.
thank you. तर मंडळी, आता ताईकडून आता येता येता मला काय दिसलंय, अंधेरीचा विघ्नहर्ता. तर आता तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात अंधेरीचा विघ्नहर्ता. तर मंडळी, घरी येता येता गणपती बाप्पा पण भेटले आणि अशा प्रकारे हा आपला पूर्ण रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला. तर मग इशूने काल व्हिडिओचा एंड केलेला आहे, तर मग तेच बघा तुम्ही. ओके, तर मग पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आतासाठी बाय बाय. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
AdityaKokanKatta.
Aditya Kokan.
चला, बाय बाय.
बाय.
Konkan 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 Konkan.